चंदगडसह नांदवडे–शेवाळे परिसरात एक कोटी एकोणीस लाखाच्या विकास कामांचे भूमिपूजन. मी फक्त विकास करतो, राजकारण नाही, आमदार शिवाजीराव पाटील. आसगाव व कोनेवाडी येथेही कोट्यवधींच्या कामाचा शुभारंभ, नागरिकांमध्ये उत्साह. चंदगड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास असून मी फक्त काम करतो, राजकारण नाही, असे भूमिपूजन सोहळ्यात बोलताना आमदार शिवाजीराव पाटील यांनी सांगितले. चार दिवस मतदारसंघात आणि दोन दिवस मंत्रालयात राहून केवळ विकास कामांवर लक्ष केंद्रित करत आहे. लवकरच मतदारसंघाचा शाश्वत विकास प्रत्यक्ष दिसेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. ग्रुप ग्रामपंचायत नांदवडे शेवाळे परिसरातील नागरिकांच्या अनेक वर्षापासूनच्या अपेक्षित विविध विकास कामांचे एकूण एक कोटी एकोणीस लाख रुपये खर्चाच्या कामाचे भूमिपूजन आमदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. हा सोहळा श्री माऊली मंदिर परिसर आणि प्राथमिक शाळा नांदवडे येथे पार पडला. प्राथमिक शाळा विकासाच्या कामासाठी तब्बल सत्तर लाख पस्तीस हजार रुपये जिल्हा वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस मधून मंजूर झाले असून अंगणवाडी इमारतीसाठी बारा लाख पासष्ट हजार रुपये डोंगरी विकास योजनेतून प्राप्त झाले. मातोश्री ग्राम समृद्ध शेत पानंद रस्ते योजनेतून अठरा लाख रुपये मंजूर झाले, तर दलित वस्ती सुधार योजनेतून आठ लाख पन्नास हजार रुपये मिळाले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून दहा लाख रुपये या भागाच्या सामाजिक विकासासाठी उपलब्ध झाले आहेत. याशिवाय आसगाव येथे पासष्ट लाख रुपये आणि कोनेवाडी येथेही विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दौऱ्यादरम्यान त्यांनी स्थानिक संस्था, शाळा, ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या समस्या व अपेक्षा जाणून घेतल्या. या कार्यक्रमात शांताराम पाटील, दीपक पाटील, सचिन बल्लाळ, लक्ष्मण गावडे, विशाल बल्लाळ, अशोक कदम, संजय गावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळा समिती अध्यक्ष संपत पेडणेकर व उपाध्यक्ष माधवी गावडे यांनी आमदारांचे स्वागत केले. सरपंच राजेंद्र कांबळे, सुधाकर पाटील, नामदेव कांबळे, भरत पाटील, सखाराम कुटरे तसेच भाजपचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, सुपर वॉरियर्स आणि ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.